नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला अंड्याचं ऑमलेट करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
अंड्याचं ऑमलेट करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 अंडी, तेल, 1 चमचा कांदा लसूण मसाला, मीठ चवीनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. एका बाउलमध्ये पहिल्यांदा अंडी फोडून घेऊयात. फोडताना अंड्याची कवचे पडणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. कांदा लसूण मसाला आणि मीठ व्यवस्थित मिक्स व्हावं म्हणून याच्यात 1 चमचा पाणी घालूया. पाणी जास्त घालायचं नाहीये, पाणी जास्त झालं तर ऑमलेट भाजायला वेळ लागेल. कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकताय कांदा लसूण मसाला आणि मीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. ऑमलेट करण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. गॅसच्या मध्यम आचेवर पॅन गरम करूया. अर्धा चमचा तेल घालूया. पॅनमध्ये तेल पसरवून घेऊया. फेटून घेतलेले अंड्याचे मिश्रण घालूया. पॅन आणि तेल दोन्ही व्यवस्थित गरम झाल्यामुळे मिश्रण पॅनमध्ये आपोआप पसरणार आहे. पॅनमध्ये फेटून घेतलेले अंड्याचे मिश्रण घालत असताना गॅसची आच मध्यम ठेवायचे आहे. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर ऑमलेट कडेने पचलेला आहे, पण मधला भाग अजून पचलेला नाहीये, त्यामुळे मिश्रण उलटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने कडेला पसरून घेऊया. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर ऑमलेट पचलेलं दिसत आहे. पलटून घेऊया. ऑमलेट पलटून झाल्यानंतर गॅसची आच कमी करून दुसरी बाजू पण छान भाजून घेऊया. ऑमलेट भाजलेल्याचा खमंग वास सुटलेला आहे. ऑमलेट दोन्ही बाजूने छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. गॅस बंद करूया. गरम गरम अंड्याचं ऑमलेट खाण्यासाठी तयार झालेलं आहे.
अंड्याचं ऑमलेट खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेलं आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.